नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्ताशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
महाराष्ट्र शासनाकडून मिरजेचे आराध्य दैवत हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांना गलेफ अर्पण. तहसीलदार अपर्णा मोरे, प्रांत उत्तम दिघे यांच्यासहित महसूल अधिकारी उपस्थित. सालाबादप्रमाणे यंदाही महाराष्ट्र शासनाचा मानाचा गलेफ हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमना मीरा यांचा सहाशे पन्नासाव्या उर्सानिमित्त गलेफ अर्पण करण्यात आलं. यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्यासह सर्व महसूल अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या सोहळ्याला भक्तिमय वातावरण लाभले, ज्यात उपस्थित असलेल्या सर्वांनी एकत्र येऊन मीरासाहेब यांना गलेफ अर्पण केला.